सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. पाटील बंधू परिवार सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे आणि सादर करीत आहोत झाडे लावा झाडे जगवा. झुंझुमुंजू पहाट झाली की शेतकरी, कामकरी, कष्टकरी कामाला लागतात. शेतकरी म्हणजे नव्या युगाचा गिरीधर पुतळा. थंडी पावसात, उन्हातानात शेतात जाऊन तो या भूमातेत नवरसाचे अंकुर रुजवतो, त्याला खतपाणी घालतो. पीक उभारून आलं की वेगवेगळ्या किडींपासून त्याचे संरक्षण करतो. शेवटी ती धनसंपदा घरी आणतो. ते धान्य हीच त्याची लक्ष्मी आणि तोच त्याचा परमेश्वर. शेतकरी स्वतः हाल अपेष्टा सहन करीत राब राब राबतो आणि जगाला अन्न पुरवतो. म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हटले आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेला कोकणचा कॅलिफोर्निया करण्याच्या नादात हिरवा शालू परिधान केलेल्या वसुंधरेचं दिवसाढवळ्या वस्त्रहरण होत आहे. याला जबाबदार कोण? वाढत्या लोकसंख्येमुळे व शहरीकरणामुळे वृक्षांची संख्या कमी होत आहे. लाकडांचे ट्रकच्या ट्रक भरून शहराकडे जात आहेत. प्रदूषण आणि हवेतील विषारू वायूमुळे श्वसनाच्या तसेच अनेक वेगवेगळ्या आजारांना तोंड द्यावे लागत आहे. म्हणूनच आज कोरोनाच्या महामारीत ऑक्सिजनच्या अभावामुळे दवाखान्यात माणसं तडफडून तडफडून मरत आहेत. त्या सर्वांस कारणीभूत म्हणजे वाढती जंगलतोड. तासभर ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची खरंच कदर करतो का? म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या घराजवळ, रस्त्याच्या कडेला, आपल्याला शक्य होईल तिथे झाडे लावली पाहिजेत. म्हणूनच झाडे लावा, झाडे जगवा.